वाढत्या वीज दरामुळे मात्र नागरिक अनेक दिवसापासून त्रस्त होते. अखेर शेवटी त्यांना एक एप्रिलपासून दिलासा भेटणार आहे. ते म्हणजे येत्या एक एप्रिलपासून वीज स्वस्त होणार असून महावितरण कंपनीने महाराष्ट्र राज्य वीज नियामक आयोगाकडे वीज दर कपातीचा प्रस्ताव पाठवला होता. या प्रस्तावावर सुनावणी झाल्यानंतर आता महाराष्ट्र राज्य वीज नियामक आयोगाने वीज दर निश्चितीचे आदेश जारी केले आहेत. या आदेशानुसार महावितरण कंपनीचे वीज दरात कपात करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे आता वीज दर दहा टक्क्यांनी स्वस्त होणार असून महत्त्वाचं म्हणजे पुढील पाच वर्षे वीज ही स्वस्त राहणार आहे. या निर्णयामुळे राज्यातील नागरिकांना मात्र मोठा दिलासा भेटणार आहे. महाराष्ट्र राज्य वीज नियामक आयोगाने रात्री उशिरा जारी केलेल्या आदेशानुसार दोन हजार पंचवीस ते सव्वीस या वर्षासाठी वीज दरामध्ये सुमारे दहा टक्के कपात होणार आहे. नवे वीज दर हे एक एप्रिलपासून लागू होणार असल्याची प्राथमिक माहिती देखील समोर येत आहे.